उदय सामंतांनीही ठाकरेंवर टीका केलेली आहे. Congress सोबत जाऊन त्यांनीच बाळासाहेबांबरोबर गद्दारी केली असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. उदय सामंतांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली आहे. शिंदे, फडणवीस, पवार यांची जोडी तोडणं शक्य नाही असं शंभूराज देसाई यांनीही म्हटलंय. त्यांनीही Uddhav Thackeray यांच्यावर निशाणा साधलाय.
काही लोकांची परिस्थिती आपण शाळेमध्ये शिकलोय, तेलही गेलं तुपही गेलं आणि हाती राहिलं धुपाटणं, धुपाटणं देखील यांच्या हातात राहिलेलं नाही, कारण हे सगळं आता Congress च्या तालावर नाचतात आणि काँग्रेसमय ही UBT झालेली आहे, हे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून ज्या वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं होतं की Congress जाण्याची वेळ येईल तेव्हा मी Shiv Sena बंद करीन, अशा Congress च्या मांडीवर जाऊन बसण्याचा काही लोकांनी निर्णय घेतला, ही खऱ्या अर्थानं गद्दारी आहे.
फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा एकत्र असायचे. ते कसं आहे, ते वाट बघतायत ह्या तिघांच्या मध्ये कधी भांडण लागतंय, ह्या तिघांच्या मध्ये कधी वादविवाद होतोय. पण असे कितीही देव पाण्यात घालून जरी उबाठाचे लोक बसले तरी ह्या तिघांचा फेविकॉल का जोड आहे, ये तुटेगा नाही. हे तिघ जण एकमेकाच्या विचारानंच राज्यकारभार चा करतायत, समन्वयानं राज्यकारभार करतायत.